आजच्या व्हिडिओमध्ये केसांच्या उत्तम आरोग्यासाठी 5 सोपे योगासनांचा अभ्यास आपण करणार आहोत व व्हिडिओच्या शेवटी मी वापरत असणारे काही घरगुती टिप्स याविषयी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. वाढते प्रदूषण, वाढता ताणतणाव, संप्रेरकांचे असंतुलन, पोषण मूल्यांचा अभाव ही काही मुख्य कारणे आहेत ज्यामुळे आपल्या केसांचे आरोग्य हे बिघडते. परंतु या समस्येवर योग अतिशय छानरित्या काम करतं. प्राणायामामुळे आपला ताणतणाव कमी होतो आणि योगासनांमुळे संप्रेरकांचे असंतुलन, हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला असतो, तो बॅलन्स व्हायला नक्कीच मदत होते. तर पाहूयात सर्वात प्रथम योगासन. हस्त उत्थानासन ते पादहस्तासन. यासाठी दोघी पाय जवळ करून घ्या. श्वास घेत कमरेला पुढे, हातांना मागे. श्वास सोडत सोडत पुढे झुका. दोन्ही हात पायाशेजारी ठेवा आणि तुमचे हात जर मॅटला टेकत नसतील तर तुम्ही सुरुवातीला थोडे गुडघे वाकवले तरीही चालतील. श्वास घेत वर, यालाच 10 वेळा आपल्याला रिपीट करायचा आहे. श्वास सोडत खाली. यामुळे केसांजवळील रक्तपुरवठा वाढतो आणि केसांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. शक्य होईल तितकं ताण द्या. 3, 4, तुम्हीही काउंट सोबत करा. 5, 6, 7, 8, 9, 10. हळूहळू वर या. खूप छान. आता दुसरे आसन करणार आहोत, अधोमुख श्वानासन. यासाठी मॅटच्या टॉपला या. दोघी पाय पुन्हा जवळ करून घ्या. श्वास घ्या. श्वास सोडत पुढे झुका. दोन्ही हात आपल्या पायाच्या शेजारी आणि श्वास सोडत हळूहळू दोघी पाय मागे घ्या. जितके आपल्या हातांमध्ये अंतर असेल तितके पायांमध्ये घ्या आणि टाचा मॅटला टेकवा. शक्य होईल तितके खाली झुका आणि आपल्या गुडघ्यांकडे पहा. या आसनात मेंदूजवळील रक्तपुरवठा वाढतो आणि त्यामुळे केसांचे आरोग्य हे उत्तम राहते. जितकी पण उलटी आसनं आहेत ती केसांसाठी अतिशय महत्त्वाची आहेत.
यातील हे एक महत्त्वाचे आसन अधोमुख श्वानासन. या आसनात तुम्ही अर्धा ते 1 मिनिट थांबा. 5, 4, 3, 2, 1. आता हळूहळू दोघी गुडघे मॅटला टेकवा आणि हळूहळू बालासनमध्ये या. आपले कपाळ मॅटला टेकवा आणि पूर्ण रिलॅक्स करा. या स्थितीत अर्धा ते 1 मिनिट थांबा. यामुळे देखील केसांजवळील मेंदूकडील रक्तपुरवठा हा वाढतो. खूप छान. आता हळूहळू वज्रासनामध्ये या. पुढचं आसन आपण करणार आहोत उष्ट्रासन. यासाठी जितकं कमरेत अंतर असेल तितकंच गुडघ्यांमध्ये अंतर घ्या. शक्य होईल तितके मागे झुका आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दोन्ही हात या पद्धतीने टाचेला पकडू शकतात. यामुळे एक छान ताण येतो, केसांतील रक्तपुरवठा वाढतो आणि श्वास सोडत सोडत हळूहळू चाइल्ड पोश्चरमध्ये या. यानंतर पाचवं योगासन म्हणजे वज्रासन. ते करण्यासाठी दोन्ही पाय या पद्धतीने सरळ करा. एक एक पाय फोल्ड करा आणि वज्रासनमध्ये बसा. जर तुम्हाला वज्रासनमध्ये बसणे शक्य होत नसेल तर तुम्ही मांड्यांखाली छान पिलो ठेवा आणि त्यावर बसू शकतात. या आसनात तुम्ही कमीत कमी अर्धा ते 1 मिनिट बसा आणि या आसनात बसल्यानंतर आपण बालायाम करणार आहोत, जे दोन्ही हातांची नखं आपण एकमेकांना घासणार आहोत. एकमेकांवर घासली तर केसांकडील रक्तपुरवठा वाढतो, तेथील जे काही नसा असतात या ॲक्टिव्ह होतात. त्या पोटाचा आणि केसांचा आपला जवळचा संबंध आहे, त्यामुळे पोट रोजच्या रोज साफ होणं महत्त्वाचं आहे आणि त्यात आपल्याला वज्रासन अतिशय छान मदत करते. रोज जेवणानंतर सकाळ व संध्याकाळ लगेच आपण वज्रासनमध्ये बसून हे 5 मिनिटे बालायाम जर केलं तर आपलं केसांचं आरोग्य खूप छान राहण्यास मदत होते. आपले जी काही जेवणाची प्रक्रिया आहे, पचन करण्याची शक्ती आहे, वज्रासनामुळे खूप छान वाढते आणि जे काही अपचनाचे त्रास आहे ते कमी होतील आणि पोट आपलं चांगलं राहिलं तर आपले केसांचे आरोग्यही उत्तम राहते.
असे आपण कमीत कमी 5 मिनिटे सहज करू शकतात. यासाठी आवश्यक असणारे 2 प्राणायाम म्हणजे कपालभाती आणि अनुलोम विलोम. पोटाच्या आरोग्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी कपालभाती बेस्ट आहे. म्हणून तुम्ही 4 ते 5 मिनिटे कपालभाती रोज करा. त्यात पाठीचा कणा सरळ ठेवा आणि कंटिन्यू आपल्याला नाकाने श्वास सोडायचा आहे आणि पोटाला आत खेचायचा आहे. या पद्धतीने 4 ते 5 मिनिटे तुम्ही सहज करू शकतात. यामुळे आपली आंतरिक शुद्धी होते. पोटासंबंधीच्या ज्या काही समस्या असतात त्यावर अतिशय रामबाण उपाय म्हणजे कपालभाती. याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती असेल तर वरती आय बटनमध्ये लिंक आहे, ते जाऊन तुम्ही पाहू शकतात. पुढचा प्राणायाम म्हणजे अनुलोम विलोम. यात पाठीचा कणा सरळ ठेवा, डाव्या हाताची चिन्मुद्रा, उजव्या हाताची विष्णू मुद्रा, उजव्या नाकपुडीला बंद करा, डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा, पुन्हा उजवीकडून घ्या आणि डावीकडून सोडा. या पद्धतीने 4 ते 5 मिनिटे हा प्राणायाम देखील करा. या दोन्ही प्राणायामांचा तुम्हाला अतिशय फायदा होईल. शरीरातील जो काही ताणतणाव असेल, मनावरचा जडपणा असेल तो पूर्ण निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीर स्वास्थ्यासाठी व विशेष म्हणजे केसांच्या उत्तम आरोग्यासाठी नक्कीच फायदा होईल. आता मी वापरत असणारे काही घरगुती टिप्स म्हणजे सर्वात पहिली टिप म्हणजे केस धुण्याच्या निदान एक दिवस आधी किंवा जर एक दिवस शक्य नसेल तर 4-5 तास आधी तुम्ही केसांना तेल लावून ठेवा. तुमच्याजवळ जेही तेल असेल, खोबरेल तेल असेल, तुम्ही जेही तेल वापरत असणार ते तेल केसांना एक दिवस आधी लावून ठेवा, ते बेस्ट असेल. आणि जर एक दिवस शक्य नसेल तर निदान 4-5 तास केसांना मुळांना तेल लावून ठेवा, जेणेकरून ते तेल आत मुरेल आणि ज्यावेळेस तुम्ही केस धुणार त्यावेळेस केसांचा जो रुक्षपणा आहे तो वाढणार नाही. दुसरा उपाय म्हणजे ज्यावेळी आपण केस धुतो त्यावेळी शक्यतोवर शिकेकाईने केस धुवा आणि ते शक्य नसेल तर निदान एकदम माइल्ड शॅम्पू, जे बेबी शॅम्पूज असतात ज्यामध्ये केमिकल हे खूप कमी प्रमाणात असते, अशा शॅम्पूंचा वापर करा आणि दिवसात आठवड्यातून एकचदा केस धुण्याचा प्रयत्न करा. जास्त वेळा केस धुतले तरीही केसांचा रुक्षपणा हा वाढत असतो आणि केसांचे आरोग्य, केस तुटतात, हे खराब होत असतात. त्यामुळे शक्य झाले तर आठवड्यातून एकचदा आणि तेही तेल लावून केस धुवा.
तिसरी टीप म्हणजे केस धुतल्या गेल्यानंतर सकाळी 9 वाजेच्या आत जे ऊन असते त्या उन्हात केस वाळवायला बसा. निदान 15 ते 20 मिनिटे या पद्धतीने आपण जर केस वाळवले तर केसांना छान व्हिटॅमिन डी मिळते आणि केसांचे आरोग्य हे उत्तम राहण्यास नक्कीच मदत होते. तुम्ही नक्की या टिप्स ट्राय करा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. मी केसांच्या उत्तम आरोग्यासाठी घरगुती तेलही बनवते. जर याविषयी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा, त्याविषयी संपूर्ण व्हिडिओ मी बनवेल. तर केसांच्या उत्तम आरोग्यासाठी प्रथिने आपल्या आहारात वाढवा. त्यात मोड आलेले कडधान्य तुम्ही रोज खाऊ शकता, त्याच्या छान उसळी बनवून रोज त्याचा समावेश करा, जेणेकरून आपल्याला प्रथिने छान मिळतील. तसेच ओले खोबरे हे आपल्या केसांसाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे ओले खोबऱ्याची तुम्ही चटणी करा. ओल्या खोबऱ्याचा समावेश जास्तीत जास्त आपल्या आहारात करा. त्याचप्रमाणे कढीपत्ता हा देखील आपल्या केसांसाठी उत्तम असतो, त्यामुळे कढीपत्त्याचा देखील वापर करा आणि आपल्या आहारामुळे आपले केसांचे आरोग्य देखील उत्तम राहील. तर आजच्या व्हिडिओत आपण 5 योगासने, कोणती प्राणायाम करायला हवीत, कोणत्या घरगुती टिप्स याविषयी आपण माहिती पाहिली व आहारात आपण कशाचा समावेश करावा यामुळे केसांचे आरोग्य उत्तम राहील हे संपूर्ण माहिती आपण पाहिली. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनही प्रेस करा, म्हणजे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.